नाही, आता त्या संघटना ज्या आहेत त्या सगळ्या संघटना ज्या असतील त्या पद्धतीने मागणी करत असतात. पण ह्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर आज सिव्हिल हॉस्पिटल आहे, त्याच्या रस्ता रुंदीकरणामध्ये एक देवी मातेचं मंदिर होतं, तेही तिथं नागरिकांनी सांगितलं रस्त्यामध्ये कुठं असेल त्याचं दुरुस्ती झाली पाहिजे, नवीन झाला पाहिजे. म्हणजे एक पाठक हॉस्पिटलसमोरही लाल टाक्याचं रोड काम चालू आहे, तिथंही एक देवी मातेचं मंदिर, तिथल्या लोकांनी सकारात्मकता दर्शवली की इथं मंदिर आपल्याला कुठंतरी नवीन करायचं, बाजूला घ्यायचं. म्हणजे जर प्रशासन जर हिंदू समाजाच्या बांधवांना जर मंदिरं घेण्याकरता विनंती करत असेल आणि हिंदू समाज देखील मोठ्या मनाने ते स्वीकारत असेल तर म्हणजे एक समाजाला वेगळा नाही आणि दुसऱ्या समाजाला वेगळा नाही, हे काय आपण लोकशाहीत राहत नाही असा याचा अर्थ होतो ना. मग इथून पुढच्या हिंदू मंदिरांना देखील जर काही प्रशासन जर आडवं लागत असेल की आम्हाला इथं काढायचा, रस्ता रुंद करायचा, तर त्यांनाही तो कायदा केला पाहिजे. आणि याच्यावर ते कोण आहे ते चपला उचलणारे लोक जे आहेत त्यांनी सुद्धा याच्यावर सांगा ना. मग हिंदू लोकांचे मंदिरं अडचणीत असेल ते लोक हिंदू समाजाचे लोक मोठे मन दाखवतात, बाजूला घ्या. तर ह्यांना वेगळा न्याय जर लावत असेल तर प्रशासनाला याचे परिणाम भोगावं लागणार आहेत.